बसलेल्या दिसतात मासाहेब बसलेल्या दिसतात अशाच मासाहेब बसायच्या अशाच बस व्यासपीठावर एका बाजूला धगधगता अग्नी कुंड असायचं एका बाजूला बाळासाहेबांच्या रूपानं जमदाग्नि ही तळपत असायची आणि दुसऱ्या बाजूला याच चंद्राप्रमाणे शांत अशा समोर महासाहेब बसलेले असायच्या आदर्श माता म्हणून एक आदर्श गृहिणी म्हणून आणि एक आदर्श राज्यकर्त्याची पत्नी म्हणून तुमचा त्या यादीमध्ये नाव आलं होतं आणि म्हणून वहिनी आता बाहेर सौभाग्यवती रश्मी वहिनींकरता बोलणार आहे सौभाग्यवती रश्मी वहिनींकरता मी बोलणार आहे मला माहित नाही उद्धव साहेबांना ते आवडेल की नाही आवडेल मला सकाळपासून पत्रकार प्रश्न विचारत होते की तेजस ठाकरे काल पूजेला बसले होते ते आता राजकारणात उतरणार की नाही उतरणार त्या प्रश्नाला मी उत्तर दिलं नाही मी उत्तर एवढ्या करता दिलं नाही की पुण्यामध्ये एका काँग्रेसच्या नेत्याने एक भाषण केलं होतं आदित्य ठाकरेंच्या बद्दल भाषण केलं होत की आदित्य साहेब मी तुमच्यावर प्रेम करतो तुम्ही मला आवडता ते हिंदू हृदय सांगून नाही तर तुम्ही मला आवडता आवडता ज्या वेळेला तुमच्या वडिलांना म्हणजे उद्धव साहेबांना या चाळीस कोल्या कुत्र्यांनी ज्या वेळेला घेरलं होतं त्यावेळेला वाघाची झेप तुम्ही घेतली आणि उभे राहिलात म्हणून तुम्ही आम्हाला आवडता हे आदित्य साहेबांना एका काँग्रेसच्या नेत्यानं सांगितलं त्याचप्रमाणे आदित्य तेजस जेव्हा कधी वाटेल त्यावेळेला जरूर झेप घेतील कारण आहे हे मला माहिती आहे अशाच बासाहेब बसायच्या अशाच बसायच्या व्यासपीठावर एका बाजूला धगधगता कुंड असायचं एका बाजूला बाळासाहेबांच्या रूपाने जमदाग्नी ही तळपत असायची आणि दुसऱ्या बाजूला याच चंद्राप्रमाणे शांत अशा समोर महासाहेब बसलेले सहय्या मी या ठिकाणी रश्मी बघितलं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर शांत सैम संयमी मी रश्मी वहिनीना बघितलं उद्धव साहेबांच्या पण कुठे हे वहिनी डगमगल्या नाहीत त्याही वेळेला शांत चित्तानं वहिनी त्या ठिकाणी आपला नित्य कार्यक्रम करताना मी बघितला आणि म्हणून वहिनी माझी विनंती आहे की मला मगाशी काही जी पूर्व विदर्भामध्ये आता पक्षानं माझी नेमणूक केली आहे त्या पक्षाच्या वतीनं त्या महिलांच्या वतीनं काही महिला मला भेटल्या होत्या त्यांनी मला सांगितलं की साहेब तुम्ही घाला आणि वहिनीना माहेर पडू द्या वयूंच्या होती प्रतिभाताई पाटील शंकरराव चव्हाणांच्या होती विलासराव देशमुखांच्या सहभाग्याती वैशालीबाई देशमुख अशा काही माजी मुख्यमंत्र्यांच्या पत्नींच्या यादीमध्ये जर त्याच पत्नींच्या बरोबरीनं विनम्र जर कोण असतील तर त्या रश्मी ठाकरे असतील असा एक लेख आला होता एक आदर्श पत्नी म्हणून एक आदर्श माता म्हणून एक आदर्श गृहिणी म्हणून आणि एक आदर्श राज्यकर्त्याची पत्नी म्हणून तुमचं त्या यादीमध्ये नाव आलं होतं आणि म्हणून वहिनी आता बाहेर पडायची वेळ आली आहे बाहेर पडायची वेळ आली आहे विश्वासघात झालाय विश्वासघात झालाय आपल्या खाली अशा वेळेला बसायचं नाहीये पक्षप्रमुखालायचं सर्वांनी बाहेर पडलं पाहिजे असं माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे आणि त्याच्याकरता ही सभा निर्णायक ठरेल आणि ज्याने ज्याने गद्दारी केले ज्याने ज्याने विश्वासघात केलोय त्यांना या देवभूमीमध्ये राजकीय दृष्ट्या गाडल्याशिवाय राहायचं नाही असं आव्हान करतो मी आपल्या सर्वांना घेतो जय हिंद जय महाराष्ट्र